बीड लोकसभेकडे फक्त महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, हे आपल्याला पण माहीत आहे. अख्ख्या देशातली सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज जर कोणती निवडणूक झालेली असेल तर कोणत्या सीटसाठी झालेली असेल तर ती बीड लोकसभा सीट होती. आणि निकालाच्या दिवशी पण तसंच झालं, अख्ख्या देशाचे निकाल लागले परंतु बीड लोकसभेचा काही निकाल लागत नव्हता. आणि असं पण मध्यंतरी सांगण्यात आलं होतं की हा निकाल कदाचित राखून ठेवला जाईल, एक दोन दिवसामध्ये लावतील, परंतु रात्री उशिरा दहा ते साडेदहाच्या आसपास हा रिझल्ट जाहीर केला आणि त्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निवडून आले होते आणि यामध्ये पंकजाताईचा दारुण पराभव झालेला होता. तेव्हापासूनच या दोन नेत्यांच्या समर्थकामध्ये अनेक वेळेस तीव्र असा संघर्ष बघायला भेटलेला आहे. बऱ्याच वेळेस पंकजाताईच्या विरोधात पण सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या होत्या, त्यामुळे त्यांना अटक पण करण्यात आलेली आहे. तर ह्या काही गोष्टी झालेल्या आहेत, परंतु आज परत बीड लोकसभेचा विषय निघण्यामागे की आज बजरंग बाप्पा सोनवणे हे दिल्लीत शपथ घेण्यासाठी गेले होते आणि शपथ घेतल्यानंतर काही मीडियांनी त्यांना विचारलं की बीड जिल्हा हा गोपीनाथ मुंडे यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तर यावर तुमचं काय म्हणत आहे? तर त्यावर त्यांनी भाष्य करताना जे बोललेले आहेत त्यामुळे आता परत एकदा वाद होऊ शकतो असं वातावरण दिसत आहे. याच प्रश्नाचं उत्तर देताना बजरंग सोनवणे यांनी असं सांगितलं की बीड जिल्हा हा शरद पवार यांचा जिल्हा आहे, आजपासूनच नाही तर माझ्या जन्माच्या अगोदरपासून हा जिल्हा शरद पवारांचाच जिल्हा म्हणून ओळखला जातो. आता त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन असं वक्तव्य केलंय म्हटल्यावर साहजिकच आहे की गोपीनाथ मुंडे समर्थक नक्की शांत बसणार नाहीत, यावर काही ना काही त्यांच्या कॉमेंट येणारच आहेत, त्या आल्यानंतर पण आपल्यापर्यंत पोहोचू. पण हे बोलणं कितपत योग्य आहे, कारण गोपीनाथ मुंडे हे बीड जिल्ह्याचे आहेत, मान आहेत, सन्मान आहेत, तर त्यामुळे हे बीडकरांना किती पटेल तर यावर थोडासा संशयच आहे, कारण ही बीडकरांना अजिबात गोष्ट पटणार नाही. त्यानंतर बजरंग सोनवणे यांनी तुतारी आणि पिपाणीबद्दल पण वक्तव्य केलेले आहे. जसं की शरद पवार गटाने पिपाणी हे चिन्ह बाद करा असं सांगितलं होतं, कारण बऱ्याच ठिकाणी पिपाणी आणि तुतारीमध्ये कन्फ्यूज झाले होते बरेच लोक आणि त्यामुळे तुतारीऐवजी पिपाणीला मत गेले आहेत असं त्यांनी कारण देऊन इलेक्शन कमिशनना एक लेटर लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की पिपाणी हे चिन्ह बंद करा आणि बीडमध्ये सुद्धा जवळपास पन्नास हजार मत हे पिपाणीला पडलेत असं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सांगितलं. तर यापेक्षा त्यांनी बीड जिल्हा हा शरद पवारचा जिल्हा आहे म्हटलेत, हेच वक्तव्य फोकसमध्ये आलेलं आहे. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.